तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 8 ऑगस्ट 2024 रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी सोडत जाहीर झालेली आहे आणि त्यातील विजेत्यांची सध्या ऑनलाईन जे काही डॉक्युमेंटेशन प्रक्रिया आहे किंवा ताबा प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. पण इथे एक अतिशय महत्त्वाची बाब समजली आहे मित्रांनो, ती म्हणजे याच मुंबई लॉटरीतील काही घरे ही अद्यापही विक्री विना पडून आहेत. अर्थातच त्याची अजूनही विक्री झालेली नसल्याने त्या घराचा समावेश पुढील अर्थातच 2025च्या मुंबई मंडळाच्या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही मुंबई मंडळाची लॉटरी 8 ऑगस्टला काढण्यात आली होती, त्यातील बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या ठिकाणी घरे होती मित्रांनो, त्याला खूप चांगला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. 1,13,000च्या आसपास या ठिकाणी अर्ज आल्याचं आपण पाहिलेलं आहे आणि म्हणून 2030 घरांसाठी 1,13,000 अर्ज याच्यावरून या म्हाडाच्या घरांचे एक महत्त्व नक्कीच अधोरेखित होते. परंतु तिथेच काही घरे जी मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाकडून प्राप्त झालेली होती त्या घरांना मात्र अद्यापही प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येत आहे. अर्थातच ही घरे आहेत मित्रांनो, ताडदेव येथील घरे आहेत. ताडदेव या ठिकाणी जे काही क्रिसेंट टावर आहे त्या ठिकाणी जी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी 3 BHK स्वरूपाची होती आणि तेथील 3 घरे अद्यापही विक्री विना पडून आहेत, जी विजेत्यांनी सरेंडर केलेली आहेत. कारण या घरांचा समावेश सन 2023च्या लॉटरीमध्ये केला गेला होता. त्या लॉटरीमध्ये सुद्धा 7 घरे असताना सुद्धा अजूनही त्या घरांची विक्री झालेली नाही. आपण पाहिले 2023च्या लॉटरीमध्ये केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांना सुद्धा घर लागलं होतं, पण त्यांनीही किमती जास्त असल्याच्या कारणावरून ते घर नाकारलेलं आहे. बरेच लोकप्रतिनिधी आमदारांनी सुद्धा या ठिकाणी घरे लागली होती, पण त्यांनी सुद्धा ती घरे परत केलेली आहेत. म्हणून कुठेतरी या घरांची विक्री करण्यासाठी म्हाडाला महत्त्वाची पावलं उचलणं आवश्यक असल्याचं बोललं जात आहे. तर जो काही क्रिसेंट टावर आहे मित्रांनो, त्या ठिकाणी आपण पाहिले की जी काय घरे या लॉटरीत समाविष्ट झाली होती, 4 घरांचा समावेश होता, त्याच्यापैकी 3 घरेही सरेंडर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आता जी सरेंडर केलेली घरे आहेत त्या घरांचं काय करायचं हाही प्रश्न मंडळासमोर उभा टाकलेला आहे. नियमाप्रमाणे मित्रांनो, जर एखाद्या लॉटरीतील घरे विक्री केली नाहीत तर ती पुढील लॉटरीमध्ये समाविष्ट केली जातात. आता या घराची किमती जरी महाग वाटत असल्या तरी कम्पेअर टू मार्केट रेट जर तुम्ही बाजारभावाशी तुलना केली तर नक्कीच ही घरे स्वस्त असल्याचं म्हाडातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. किंबहुना ती स्वस्त आहेत कम्पेअर टू मार्केट, पण या घरांना का मागणी येत नाही? तर मी 1-2 जणांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सांगितलं की जे काही घरांचं स्ट्रक्चर आहे, प्रॉपर स्ट्रक्चर जसं असतं 3 BHK घरांचं, ते त्यांना आवडलेलं नसल्याचं काही जणांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून आता नेमका ती घरे तर आपण अद्यापही व्हिजिट केली नाही मित्रांनो, ती घरे आहेत कशी हे सुद्धा आपण पाहिलेलं नाहीये, म्हणून आपल्याला ते अंदाज नाही लागणार नेमका घरी कशी आहेत. पण सर्वसाधारणपणे विचार केला तर म्हाडाच्या लॉटरीमध्ये 7.5 कोटीची घरे म्हणजे 7-7 कोटीची घरे, 7.5 कोटीची घरे उपलब्ध झाल्याने या घरांना इन्व्हेस्टर किंवा गुंतवणूकदार प्रतिसाद देतील असं वाटत होतं, पण असं सुद्धा घडताना दिसत नाही आणि म्हणून आता या ताडदेव येथील घरांचा समावेश पुढील लॉटरीत केला जाणार आहे. इथेच तुम्हाला दुसरा प्रश्न पडला असेल मित्रांनो की नेमकं गोरेगाव येथील जे काही लिंक रोडचा प्रकल्प आहे, जे काही प्रेमनगरचा प्रकल्प आहे, जो PMAYचा आहे, त्या ठिकाणी सुद्धा 86 घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. तेथील घरांची प्रतीक्षा कार्यान्वित झालेली आहे का किंवा तेथील घरे या लॉटरीत समाविष्ट होणार आहेत का? तर असं होईलच असं सांगता येत नाही मित्रांनो, कारण प्रेमनगर किंवा जे काही PMAYचा प्रकल्प आहे, पहाडी गोरेगाव येथील प्रकल्प, त्या प्रकल्पातील घरांना आपण पाहिलेलं आहे की 84 घरांसाठी, अवघे 84 ते 86 घरांसाठी 33,000 अर्ज दाखल झालेले होते आणि म्हणून तेथील वेटिंग लिस्ट कन्फर्म होईलच याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. किंबहुना तेथील घरे शिल्लक राहतील असं तर आपण अजिबात सांगू शकत नाही, कारण त्या घरांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचं दिसून आलेलं आहे. पण तिथेच काही ठिकाणची घरे ही नक्कीच पुढील सोडतीमध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात. त्याच्यामध्ये रामबाग पवई येथील जे काही कोपरी पवई आहे येथील प्रकल्पातील काही घरे ही पुढील लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात, कारण तेथील प्रतीक्षा यादी ऑलरेडी कार्यान्वित झालेली आहे आणि त्या प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा 2-2 3 एकाच व्यक्तीला, एकाच अर्जदाराला 2-2 3-3 ठिकाणी घरे अलॉट झाल्याचं पाहण्यात आलेलं आहे. आता त्यांना पुन्हा नियमाने एक घर ठेवून बाकीची घरे सरेंडर करणं हाच एक पर्याय आहे आणि म्हणून कुठेतरी ही सरेंडर केलेली घरे पुन्हा पुढील सोडतीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. कोपरी पवई, पहाडी गोरेगाव येथील जे काही 2 BHK 3 BHKची घरे होती तेथील घरे सुद्धा काही प्रमाणात काही प्रवर्गातील घरे ही रिकामी आहेत, जी अद्यापही त्यांना रिस्पॉन्स मिळालेला नाही किंबहुना काही जणांनी अद्यापही स्वीकृती दर्शवलेली नाही आणि म्हणून ही घरे सुद्धा रिकामी राहू शकतात आणि पुढील लॉटरीमध्ये समावेश केला जाऊ शकतो. त्याशिवाय कन्नमवारनगर, विक्रोळी या ठिकाणी काही घरे आहेत मित्रांनो जी विशिष्ट प्रवर्गातील घरे आहेत जी पुढील लॉटरीमध्ये समाविष्ट केला जाऊ शकतो. परंतु इथे अतिशय महत्त्वाची बाब ही आहे की म्हाडाने नुकताच एक निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार खासदार असतील किंवा राज्य शासनाचे वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्यासाठी जी काही राखीव घरे ठेवली जातात ती घरे आता सर्वसामान्यांना वर्ग केली जाणार आहेत. आणि त्याच्यामुळं आत्तापर्यंत लॉटरीमध्ये जी काही घरे उपलब्ध आहेत, जी काही घरे शिल्लक आहेत या प्रवर्गासाठी, म्हणजे जो प्रवर्ग पात्रच नाही, समजा आमदार खासदार आहेत त्यांचं उत्पन्न मुळात 1 लाखाच्या वर आहे, पण त्यांच्यासाठी अत्यल्प उत्पन्न गटामध्ये सुद्धा घरे राखीव होती, अल्प उत्पन्न गटामध्ये सुद्धा घरे राखीव होती, जिथे ते पात्र ठरत नव्हते. आणि अशी सगळी घरे पुढील लॉटरीमध्ये सर्वसामान्य जनता या प्रवर्गामध्ये वर्ग केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी येणाऱ्या सन 2025च्या मुंबई लॉटरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना घरे घेण्याची संधी नक्कीच मिळू शकते. आता हा प्रस्ताव म्हाडाने राज्य शासनाकडे पाठवलेला आहे आणि जेव्हा हा प्रस्ताव मंजूर होईल तेव्हा याची अंमलबजावणी पुढील लॉटरीपासून केली जाणार असल्याचे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आता पवई कोपरी या ठिकाणी घरी घेण्याचे चान्सेस तुम्हाला मिळणार आहेत. पहाडी गोरेगाव या ठिकाणी 2 BHK 3 BHKची घरे मिळणार आहेत. विक्रोळी या ठिकाणी जे काही 2 BHKची घरे आहेत त्याही ठिकाणी काही घरे असू शकतात असे सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय जे काही इतर प्रकल्प आहेत, इतर प्रकल्पातील घरेसुद्धा या ठिकाणी रिकामी आहेत, ज्याला अद्यापही प्रतिसाद मिळालेले नाही किंवा अनेकांनी ती सरेंडर केलेली आहेत. एकाच अर्जदाराला दोन दोन तीन तीन ठिकाणी घरे लागलेली आहेत, पती पत्नींना घरे लागलेली आहेत. अशा वेळी ही घरे सरेंडर करून ती पुढील लॉटरीमध्ये समावेश केला जातो. त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं आहे की जे काही मालाड आहे, मालाड शिवधाम प्रकल्प आहे किंवा खडकपाडा प्रकल्प आहे, या ठिकाणी घरे आहेत का असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. इथे सुद्धा काही घरे येण्याचे चान्सेस असल्याचं बोललं जात आहे, कारण सध्या आता फक्त स्वीकृतीची प्रक्रिया सुरू आहे मित्रांनो. नुकतीच त्याची डेडलाईन संपलेली आहे, पण पुन्हा ती अजून वाढवण्याचाही कुठेतरी विचार म्हाडामध्ये असल्याचं मला समजलेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत ही स्वीकृतीची प्रक्रिया पूर्ण होत नाही, ॲक्सेप्ट किंवा सरेंडर, तोपर्यंत नेमकं किती घरे शिल्लक आहेत हे आपल्याला सांगणं खूप अवघड होणार आहे. म्हणून काही दिवसामध्येच हा सगळा डेटा म्हाडाकडून रिलीज केला जाणार आहे. आणि त्याशिवाय जे काही लोकप्रतिनिधी किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासाठी किती घरे कोणत्या कोणत्या लॉटरीमध्ये होते आणि कोणत्या कोणत्या लॉटरीतील, म्हणजे सन 2008, 9, 10, 11 पासून ते आज तागायत ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध होती त्या सगळ्या घरांचा डेटा कलेक्ट करून त्याचंही लवकरच माहिती दिली जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी येणारी मुंबईची लॉटरी ही नक्कीच खूप मोठा धमाका करणार असं कुठेतरी बोललं जात आहे. पाहूया नेमका हा धमाका खरंच मोठा होतो का छोटा होतो हेच आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये समजणार आहे. आता ही मुंबईची लॉटरी कधी येणार असा जर प्रश्न केला तर आपण अगोदरच्या भागामध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की ही मुंबईची लॉटरी एप्रिल ते मे 2025 मध्ये जाहीर केली जाणार असल्याचं ऑलरेडी म्हाडातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणून जे अपकमिंग मुंबईच्या लॉटरीची वाट पाहत आहेत त्यांना मात्र आता काही काळ थांबावं लागणार आहे. 4 ते 5 महिने थांबायचे मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच मुंबईच्या लॉटरीमध्ये घरे घेण्याची संधी मिळणार आहे. मी परत सांगतोय, या घरामध्ये या पुढील लॉटरीमध्ये जर हा राज्य शासनाचा निर्णय, म्हाडाचा निर्णय जर मंजूर झाला, प्रस्ताव जर मंजूर झाला तर येणाऱ्या लॉटरी तुम्हाला 1 RK पासून ते 1 BHK, 2 BHKची घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध होणार आहेत. त्याशिवाय अत्यल्प उत्पन्न गटाची जास्तीत जास्त घरे उपलब्ध होतील असे कुठेतरी बोललं जात आहे. त्याशिवाय जे काही अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत, बऱ्याच ठिकाणी घरांचं काम सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी इमारतीचं काम सुरू आहे आणि त्याचंही कुठेतरी लवकरात लवकर म्हणजे काम करून तीही घरे पुढील मुंबईच्या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता शेवटचा अतिशय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, ज्यांना सन 2024च्या लॉटरीत घरे लागलेली आहेत त्यांनी अनेकांनी हा प्रश्न केला होता की जे अंडर कन्स्ट्रक्शन आहेत त्यांचं देकारपत्र कधी येणार आहे. तर लक्षात घ्या, ही सगळी अंडर कन्स्ट्रक्शन घरं पूर्ण व्हायला अद्यापही 5 ते 6 महिने लागणार आहेत असं म्हाडाने ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला 5 ते 6 महिने झाल्यानंतर जेव्हा या प्रकल्पाला OC येईल तेव्हाच तुम्हाला देकारपत्र मिळणार आहे. लक्षात घ्या, तोपर्यंत तुम्हाला देकारपत्र मिळणार नाही. तुम्हाला फक्त वेट अँड वॉच याच भूमिकेमध्ये तुम्हाला थांबावं लागणार आहे, कारण बरेच प्रकल्प जवळजवळ 1,500 घरी ही अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं या घरांसाठी वाट पाहणे हा एकच पर्याय आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना अंडर कन्स्ट्रक्शन घरे लागलेली असतील त्यांना आता 5 ते 6 महिने थांबावं लागणार आहे. पण याचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे मित्रांनो, तुम्हाला OC आल्यानंतर तुम्हाला 25% आणि 75% असा एक ऑप्शन मिळणार आहे पैसे भरण्यासाठी आणि त्याच्यानुसार तुम्ही आतापासून तयारी करा. तुमच्याकडे वेळ खूप आहे आणि याच्यावरती मी वेगळे एपिसोड बनवणार आहे की नेमका ज्यांना ज्यांना घरे लागलेले आहेत, ज्यांना अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये घरे लागलेले आहेत, त्यांच्यासाठी मी वेगळा एपिसोड घेऊन लवकरच येणार आहे. मित्रांनो, सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे, त्याशिवाय पुणे मंडळाची लॉटरी सुरू आहे, त्याशिवाय नवी मुंबईत सिडकोच्या घरांची सुद्धा सध्या प्रोसेस सुरू आहे. यासाठी अर्ज केले नसतील तर लवकरच करा, कारण म्हाडासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 26 डिसेंबर 2024. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.